MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शिवभक्तांची मांदियाळी.महाशिवरात्री पर्वावर शेकडो शिवभक्तांनी घेतले दर्शन. हर हर महादेव. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर समस्त जनतेस MAREGAON WARTA Marathi news channel तर्फे हार्दिक शुभेच्छा. कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर शेकडो शिवभक्तांनी घेतले महादेवाचे दर्शन. डोंगरखर्डा येथील पाटण बंधारे विभागाच्या कॉलनी परिसरात असलेल्या महादेव मंदिर येथे सकाळपासूनच शिवभक्तांनी दर्शनासाठी फार मोठ्या संख्येने रांगा लावल्या. डोंगरखर्डा परिसरात एकमेव असलेले महादेव मंदिर हे डोंगरखर्डा परिसरात प्रख्यात आहे. सदर परिसरामध्ये एकमेव महादेव मंदिर असल्याने दरवर्षी येथे मोठ्या संख्येने शिवभक्त दर्शनासाठी येत असतात. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर शिवभक्त मोठ्या प्रमाणात उपवास करतात. दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी साबुदाणा उसळ, शेंगदाणा बर्फी तसेच पिण्यासाठी कॉफीची व्यवस्था करण्यात आली होती. सदर परिसरात एकमेव महादेव मंदिर असल्या कारणाने येणारे भाविक फार मोठ्या संख्येने येत असतात. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मागील पंधरा वर्षापासून गावातीलच काही तरुण मंडळींनी पुढाकार घेऊन मागील पंधरा वर्षापासून ही परंपरा सुरू केली. दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी फराळ, दूध, कॉफी, शेंगदाणा बर्फी इत्यादींची व्यवस्था करण्यात येते. डोंगरखर्डा येथील प्रतिष्ठित नागरिक तथा सामाजिक कार्यकर्ते श्रीमान सुधाकर भाऊ डहाणे व मित्रमंडळी यांच्या पुढाकाराने मागील जवळपास पंधरा वर्षापासून हा स्तुत्य उपक्रम अविरत सुरू आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री महेश भाऊ लडके, सचिन भाऊ येलेकर, श्री राजेंद्र पांडे, पवन नागापुरे, अमोल भोयर इत्यादींचा पुढाकार होता. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.